तर मित्रांनो, थंबनेल बघून नक्कीच तुम्ही ठरवलं असेल की हा व्हिडिओ बघावा किंवा ह्या व्हिडिओ नेमका जे काही माहिती दिली, जे काही 1 BHK 20 लाखामध्ये सांगितलेलं आहे ते नेमका कुठे आहे, कसं आहे, काय प्रकार आहे, हा जाणून घेण्याची तुम्हाला नक्कीच इच्छा झालेली असणार आहे. आणि म्हणून आज आपण नवी मुंबईमध्ये 20 लाखामध्ये 1 BHKचा सिडकोचा फ्लॅट नेमका कुठे आहे आणि त्याच्या किमती काय आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सिडकोची जवळजवळ 3322 घरांची सोडत 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती जाहीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये EWS आणि LIG दोन उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. EWS आणि LIG अर्थात सर्वसामान्य उत्पन्न गट, ज्याला 6 लाखाच्या वर अशी अट आहे इन्कमची. म्हणूनच एकंदरीत यावेळेस जे काही सिडकोने जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये EWS उत्पन्न गटातील कमीत कमी किमतीचा जो काही फ्लॅट आहे तो आपल्याला 20 लाखामध्ये पडणार आहे. पण हा फ्लॅट नेमका कुठे आहे, तो कसा आहे, नेमका त्याचे डिटेल्स काय आहेत हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर महत्त्वाचं मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी प्रसिद्ध झालेली आहे किंवा जी काही सिडकोची लॉटरी आलेली आहे ती दोन नोट्समध्ये मी सांगितलं की तळोजा आणि द्रोणागिरी नोट्समध्ये जाहीर झालेली आहे. त्यापैकी तळोजा या ठिकाणी मित्रांनो काही घरे ही आहेत EWS अर्थातच PMAY प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि त्यांची किंमत ही EWS ची किंमत जवळजवळ 21,71,516 अशी त्या घरांची किंमत आहे. काही घरांची किंमत ही 22, 23, 24 पर्यंत, पण मी कमीत कमी किंमत घेतलेली आहे की 21,71,000ची किंमत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 लाखाचं बेनिफिट मिळणार आहे. अर्थातच 2.5 लाखाचं बेनिफिट मायनस केलं तर 19,21,556, 19,21,556 ही घरांची किंमत आहे जी तुम्हाला भरायची होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1,000 रुपये स्टॅम्प ड्युटी आणि जे काही रजिस्ट्रेशन आहे 30,000 रुपये रजिस्ट्रेशन, त्याच्याशिवाय 1% मेट्रो सेस तो तुम्हाला घेतला जाईल आणि सिडकोचं मेंटेनन्स हे घेतलं जाईल. एकंदरीत तुम्ही जर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन जर मिळवलं तर नक्कीच ही घरे तुम्हाला 20 लाखामध्ये पडणार आहेत. पण आता या घरांचा एरिया किती आहे तर फक्त 270, म्हणजे छोटी घरे आहेत, खूप खूप मोठी घरे आहेत असं नाहीये. 270चा कार्पेट एरिया आहे मित्रांनो. या घरांची किंमत ही 20 लाखाच्या आसपास तुम्हाला जाणार आहे. 20 लाखामध्ये ही घरे तुम्हाला पडणार आहेत. आता ही घरे कुठे आहेत तर तळोजा सेक्टर क्रमांक 21 आहे, सेक्टर क्रमांक 22 आहे, अशा नोट्समध्ये किंवा सेक्टर क्रमांक 37 आहे, अशा नोट्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक 21, सेक्टर क्रमांक 22, सेक्टर क्रमांक 37 अशा नोट्समध्ये ही EWS ची घरे आहेत जी फक्त 21,71,000 उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला 2.5 लाखाचं बेनिफिट हे तुम्हाला मिळणार आहे किंवा तुमच्या होम लोनच्या अकाउंटला हे सगळं बेनिफिट जमा होणार आहे किंवा तेवढी किंमत तुमची कमी होणार आहे. आणि म्हणून ज्यांना कमी बजेटमध्ये छोटं घर पाहिजे असेल तर नक्कीच ते या लॉटरीसाठी अर्ज करू शकतात. आता दुसरा प्रश्न हा आहे की मित्रांनो, खरंच या ठिकाणी अर्ज करणं संयुक्तिक आहे का किंवा मार्केट रेटपेक्षा घरे खरंच परवडणारे आहेत का? इथे हा विचार करावा लागेल की जे काही तळोजा नोड आहे त्या नोट्समध्ये असं बोललं जातं की तुम्हाला तिथे त्याच सिडकोच्याच किमतीमध्ये घरे उपलब्ध आहेत असं वारंवार बोललं जाते. जेव्हा मेट्रोची उभारणी झाली, मेट्रो सुरू झाली, त्याच्यानंतर या किमतीमध्ये बऱ्यापैकी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. म्हणून आता कुठेतरी सिडकोच्या घरांचा एरिया कमी असल्यामुळे ते आपल्याला स्वस्त पडतात. असं नाही की मार्केट रेटमध्ये आणि सिडकोच्या रेटमध्ये खूप मोठा फरक आहे असं आम्ही अजिबात बोलत नाही. 15 ते 20% फरक आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सुद्धा या घराचा एरिया छोटा असल्यामुळे ती परवडणे आपल्याला वाटतात. जर त्यांचा कार्पेट एरिया जर जास्त असेल तर नक्कीच घरांची किमती सुद्धा वाढणार आहेत. आणि म्हणून ज्यांच्याकडे खूप कमी बजेट आहे, खूप घरांची गरज आहे, असे लोक नक्कीच त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि या 20 लाखाच्या घरांचा नक्कीच ते बेनिफिट घेऊ शकतात. कारण पुढील लॉटरीमध्ये या घरांच्या किमती बऱ्यापैकी वाढलेल्या असतील, EWSच्या किमती या बऱ्यापैकी वाढलेल्या असतील. आणि म्हणून पुढील भागामध्ये आपण नेमका तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करायचा का पुढील लॉटरीसाठी थांबायचं, कुणी या लॉटरीमध्ये अर्ज करायचा, कुणी पुढच्या लॉटरीसाठी थांबायचं, हे आपण पुढील भागामध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. पण आज आपण एवढंच पाहणार आहोत. अनेकांना प्रश्न पडला असेल की नवी मुंबईत 1 BHKचं घर आहे तर ते तळोजा या ठिकाणी आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी सध्या मेट्रो सुरू झाली आहे, मेट्रोची कनेक्टिव्हिटी सुरू झालेली आहे आणि कालांतराने 1-2 वर्षानंतर बऱ्यापैकी मेट्रोची कनेक्टिव्हिटी ही अजूनही वाढू शकते. फक्त लोकल काही इश्यू आहेत, एरियाबद्दल काही इश्यू आहेत आणि तेही सॉर्ट आउट केले जातील असं वारंवार सिडकोकडून बोललं जात आहे. म्हणून ज्यांना छोटंसं 1 BHK हवं असेल तर नक्कीच या ठिकाणी 20 लाखाच्या घरासाठी ते अर्ज करून आपल्या घराचं स्वप्न हे पूर्ण करू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.